बालमित्रांनो, आज या दुसरीच्या गणिताच्या पुस्तकामध्ये page no seventeen आपण पाहत आहोत Sankheche vistarit roop. आता जी दिलेली संख्या आहे तिचं नेमकं विस्तारित रूप कसं लिहायचं हे आता आपण शिकूया. आता बघा, हे काय आहे? तीस आणि पाच पस्तीस, तीन दशक आणि पाच एकक म्हणजे हे झाले पस्तीस. म्हणजे दशक म्हणजेच किती झाले ह्याची स्थानिक किंमत? तीनची स्थानिक किंमत किती आली?
तीस,
तीस. आणि पाच एकक आहे, मग पाचची स्थानिक किंमत किती आली?
पाच,
पाचच. मग आता आपण तीस आणि पाच किती होतात? पस्तीस.
पस्तीस,
हेच त्याचं विस्तारित रूप आहे. तीस अधिक पाच झालं. एवढं लिहिलं की उत्तरच झालं विस्तारित रूपचं. अरे किती सोपं आहे. आता हे जर सोपं असेल तर पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या बरं. आता इथं काय दिले? दोन दशक आणि चार एकक. मग मला सांगा यामध्ये दोन दशक म्हणजे किती आणि चार एकक म्हणजे किती?
वीस,
चार.
चार,
म्हणजे वीस आणि चार. मग वीस आणि चार म्हणजे बेरीज असती, मग लगेच लिहायचं वीस अधिक चार झालं. चोवीसचं विस्तारित रूप काय आलं? वीस अधिक चार. किती सोपं आहे. आपण म्हणतानाच त्याला काय म्हणतो? वीस आणि चार. तेच आणीच्या ऐवजी अधिक मध्ये लिहिलं. आता बघा त्र्याहत्तर. त्र्याहत्तर मध्ये काय? सत्तर. सातची स्थानिक किंमत काय येईल? सत्तर, कारण तो दशक स्थानी आहे. आणि तीनची स्थानिक किंमत काय? तोच अंक तीन, म्हणजे सत्तर आणि तीन त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर,
मग त्र्याहत्तर आणि तीन म्हणजेच काय? सत्तर आणि तीन म्हणजेच काय? तर आणि म्हणजे अधिक, सत्तर अधिक तीन म्हणजेच त्र्याहत्तर. हे त्याचं विस्तारित रूप आहे. उत्तर लिहायचं नाही बरं का, एवढंच लिहायचं, सत्तर अधिक तीन. हे पण समजलं. आता हे समजलं तर पुढचं उत्तर द्या. एकोणपन्नास म्हणजेच काय? ह्याच्यात दशक कोण आहे?
चार,
मग चार जर दशक असेल तर चारची स्थानिक किंमत किती?
चाळीस,
चाळीस. न एकक कोण आहे?
पाच,
ऐन. एकोणपन्नास मध्ये एकक किती? नऊ. मग नऊची स्थानिक किंमत किती?
नऊ,
नऊच. मग चाळीस आणि नऊ हे झाले एकोणपन्नास. आणि म्हणल्यामुळं अधिकचं चिन्ह, चाळीस अधिक नऊ. सगळ्यांना समजलं?
मग यावरून आपल्याला काय लक्षात आलं रे बालमित्रांनो? पस्तीसचे विस्तारित रूप तीस आणि पाच म्हणजे तीस अधिक पाच. त्र्याहत्तरचे विस्तारित रूप सत्तर आणि तीन म्हणजेच काय? सत्तर अधिक तीन. तसंच पुढं चोवीसचे विस्तारित रूप किती मग? वीस अधिक चार. आणि एकोणपन्नासचे विस्तारित रूप किती अधिक किती मग?
चाळीस अधिक नऊ.
चाळीस अधिक नऊ. हेच आपल्याला आता शिकायला मिळालं. आता बालमित्रांनो हा तक्ता तुम्ही कंप्लीट करून दाखवा बरं. खालील संख्यांची विस्तारित रूपे लिही असं म्हणलंय. मग आता बघा संख्या दिली आहे, इथं संख्या कोणती दिली रे? बत्तीस. बत्तीस म्हणजे किती अधिक किती? तीस आणि दोन. तीस आणि दोन म्हणजेच किती? तीस आणि दोन, आणि निघून गेलं अधिकचं चिन्ह आलं, तीस अधिक दोन बत्तीस. समजलं? आता सांगा दहा, यामध्ये दहामध्ये दशक किती आहे? एक. आणि एकक किती आहे? शून्य. म्हणजे काय लिहावं लागेल इथं? दहा आणि शून्य. मग आता इथं आणीच्या ऐवजी अधिकचं चिन्ह, दहा अधिक शून्य. कळालं? चला पुढचं. आता चौसष्ट, या चौसष्टमध्ये काय येईल? किती अधिक किती? तर सहा हे दशक आहे, म्हणजे सहा दशक म्हणजे किती? साठ. आणि चार एकक म्हणजे तिथं चार, म्हणजे साठ आणि चार. मग साठ आणि चार याच्याऐवजी फक्त तुम्हाला काय लिहायचं? आणीच्या ऐवजी अधिक. आणि ह्या शब्दामध्ये जे लिहिलेलं असते ते अंकात लिहा, साठ अधिक चार. कळालं? मी उत्तर लिहिणार नाही बरं का, तुमचं तुम्हाला वहीत छान लिहायचं आहे. आता सतरा म्हणजे सतरा म्हणजे किती अधिक किती?
दहा अधिक सात.
दहा अधिक सात. मग इथं द हलकन हा द हा आणि स हलकन सात असं लिहायचं. आणि इकडं लिहिताना संख्या लिहा दहा, पुढं अधिकचं चिन्ह आणि नंतर सात. हे समजलं? मग हे वहीत लिहिणार का तुम्ही?
हो.
अरे बालमित्रांनो, आता ना ह्या पान नंबर अठरावर थोडी गंमत दिलेली आहे. म्हणजे थोडी गंमत काय, अतिशय गमतीदार असे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, पान नंबर नऊ वर तू पूर्ण केलेला तक्ता पाहून सांग. आता पान नंबर नऊ काढा. त्या पान नंबर नऊ वर तुम्ही तक्ते पूर्ण केलेले आहेत, ऐका ना उजळणीचा. मग दहा ते शंभर या संख्यामध्ये पाच हा अंक दशकस्थानी किती वेळा आला आहे?
तर मग किती वेळा? बघा, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, म्हणजे हे झाले नऊ आणि पन्नास हे झाले किती? दहा. म्हणून ह्याचं उत्तर किती येईल? दहा. मग लिहिल्यात ना त्या संख्या वहीमध्ये, त्या कोणत्या कोणत्या संख्या आहेत ह्या? दशक स्थानी पाच इथं आहे एकावन्नमध्ये, बावन्नमध्ये म्हणजेच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि एकोणसाठ नंतर साठला तर दशकस्थानी सहा येते, पण पन्नासमध्ये दशकस्थानी पाच आहे, म्हणून हे सगळे मिळून अंक किती झाले? दहा. समजलं? अगदी त्याचप्रमाणे दहा ते नव्याण्णव या संख्यामध्ये शून्य हा अंक एकक स्थानी किती वेळा आला आहे हे सांगायचं तुम्हाला बरं का. आता आता शून्य हा एकक स्थानी अंक किती वेळा येतो? जसं दहा, दहाचा पाडा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, बरोबर आहे. शंभर तर घेता येत नाही कारण तिने दहा ते नव्याण्णव म्हणले म्हणले म्हणजे दहा ते नव्वद पर्यंत नऊ वेळेस, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? पर्याय नाही आहे पण उत्तर किती येईल याचं? नऊ वेळेस, म्हणजे इथं येईल नऊच. समजलं? मग सांगा बरं कोणत्या कोणत्या संख्या आहेत ज्याच्यामध्ये एकक स्थानी शून्य हा अंक आहे. बघा दहा, दहामध्ये एकक स्थानी शून्य आहे, वीसमध्ये एकक स्थानी शून्य आहे, तीसमध्ये, चाळीसमध्ये, पन्नासमध्ये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, म्हणजे किती अंक झाले हे? नऊ. या व्यतिरिक्त दुसरा कोणता अंक आहे का तुम्ही सांगा बरं?
नाही.
बरोबर आहे, कारण शंभर हा अंक नव्याण्णवच्या पुढचा आहे, आपल्याला नव्याण्णव पर्यंतच म्हणलं होतं, म्हणून शून्य हा अंक एकक स्थानी किती वेळा आला आहे? तर नऊ वेळा, ह्या चौकटीत नऊ वेळा. आणि त्या संख्या वहीत लिही, म्हणजे ह्या संख्या तुम्ही वहीत लिहा ह्या प्रश्नानंतर. बालमित्रांनो, आता हा जर झाला असेल फार सोपा असा भाग, तर सरावामध्ये तुम्हाला लिहायचंय अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. आता मग आता अधोरेखित अंक कोणता आहे? आता संख्या दिली आहे बघा, दहा आणि सहा सोळा ही संख्या आहे बरं का. मग आता सोळाच्या खाली यामध्ये तुम्ही नीट बघितलात तर सहाच्या खाली अधोरेखित आहे, म्हणजे एकक स्थानाच्या अंकाच्या खाली जर अधोरेखित असेल तर त्याची स्थानिक किंमत काढायची. मग एकक स्थानच्या तर अंकाची स्थानिक किंमत तीच असते, हे तर फारच सोपं आहे. मग सहाच्या स्थानिक किमतीचं उत्तर आहे सहाच. तसंच अठ्ठेचाळच्या खाली बघा चोपन्न आहे, मग चोपन्नला पण चारच्या खाली एकक स्थानी अधोरेखित आहे, मग या चारची सुद्धा स्थानिक किंमत किती? मग चारच, कारण काय, एकक स्थानच्या अंकाचं उत्तर चारच आहे. पुढं अठ्ठेचाळीस म्हणजे याच्यात चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस, तर यामध्ये चारच्या खाली अधोरेखित केलंय, मग दशक स्थानी चार आहे. मग आता याचं उत्तर काय येईल? चारची स्थानिक किंमत किती? चाळीस. एकदम बरोबर आहे. मग आता हे समजलं. तसंच आता इकडले पण उत्तर द्या बरं आणि वहीत क्रमांक टाकून लिहा. आता इथं दिलंय सत्याहत्तर. मग आता सत्याहत्तर या अंकामध्ये सात या दशक स्थानी असलेल्या अंकाच्या खाली अधोरेखित आहे. मग या सातची स्थानिक किंमत किती मग? सत्तर. एकदम बरोबर आहे, कारण सात दशक म्हणजे सत्तर. इथं ब्याऐंशी मध्ये दोनच्या खाली अधोरेखित आहे आणि हे दोन एकक आहे. मग एककची स्थानिक किंमत काय असते? तोच अंक एककच आहे, म्हणजे या दोनची स्थानिक किंमत किती मग? बरोबर आहे. आता एक्क्याण्णव, एक्क्याण्णवची मध्ये स्थानिक किंमत काढायची आहे नऊची. नऊ हे दशक स्थानी आहे, मग नऊ दशक म्हणजे किती? नव्वद. म्हणून या एक्क्याण्णव मधील नऊची स्थानिक किंमत आहे नव्वद. पुढचा एक प्रश्न फार सोपा आहे. विस्तारित रूपावरून संख्या लिही असं सांगितलंय. आता किती सोपं आहे रे, सत्तर अधिक आठ म्हणजेच काय, सत्तर आणि आठ अष्ट्याहत्तर. म्हणून इथं एकक स्थानी आठ, दशक स्थानी सात. आता सांगा बरं, एकसष्ट आणि एक, सॉरी साठ आणि एक एकसष्ट, करेक्ट आहे.
एकसष्ट.
म्हणून इथं येईल सहा आणि त्याच्या पुढं एक अंक. आता पुढचं सांगा, नव्वद आणि सात, नव्वद आणि सात सत सत्त्याण्णव, म्हणजे दशक स्थानी नऊ आणि पुन्हा सात. ऐंशी आणि शून्य किती? ऐंशीच, म्हणजे दशक स्थानी आठ, एकक स्थानी शून्य, आठ आणि शून्य ऐंशी. किती सोपं आहे. आता शेवटचा प्रश्न आहे बालमित्रांनो, रिकाम्या जागा भरा. आता हा तर प्रश्न फार सोपा आहे, बघितल्या बघितल्याच उत्तर येतंय तुम्हाला. बघा आता इथं काय म्हणलंय रे, दहा दशक आणि एक एकक हे स्थानिक किंमत दिली आहे, म्हणजेच एक दशक आहे. एक दशक आणि एक एकक म्हणजे झाले हे अकरा, दहा आणि एक अकरा. जसं इथं दिलंय शहात्तर, त्याच्या खाली दिले सात दशक, सात दशक आणि त्या शहात्तर मधला एकक किती मग?
सहा. एकदम बरोबर आहे. सहा, नुसतं सहा लिहिलं तर चुकलं बरं का. सहा एकक लिहायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, दोन आहेत प्रश्न एकाखाली एक. आता वर दिलंय बावन्न म्हणजेच काय रे पन्नास आणि दोन म्हणजे पाच दशक. पाच दशक म्हणजे किती? पन्नास. आणि हे दोन एकक म्हणजेच काय रे नुसते दोन झालं, पन्नास आणि दोन म्हणजे पन्नास अधिक दोन. आता हे तर फार महत्वाचं आहे रे. चार दशक, चार दशक म्हणजे चाळीस आणि शून्य एकक म्हणजेच किती? शून्यच. मग दशक स्थानी किती लिहायचे? दशक स्थानी कोणता अंक लिहायचा? चार. एकक स्थानी कोणता अंक लिहायचा? शून्य. म्हणजे इथं येईल चार, त्याच्या पुढं शून्य म्हणजे चाळीस. समजला भाग? अतिशय सोपा असा हा भाग होता. तुम्ही सगळ्यांनी छानपैकी वहीत लिहून घ्या आणि वहीत लिहून घेऊन पुन्हा पुन्हा तो सराव करा. धन्यवाद.